पाहायला मिळतील मधली आळीच्या कडून. चार थर होत आहेत की नाही पाहायचंय. बोला गोपाळ कृष्ण महाराज की. खूपच आनंद ज्यांनी लुटलाय असं मणिराज वर्तक यांचा चिरंजीव इथं मात्र. इथं मात्र महिला गोविंद पथकाचा हा नारा इथं मात्र पडताना. बोला गोपाळ कृष्ण महाराज की. चला गोपिकांनी, चला सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या बालगोपिकांचं. उतरवलेले आहेत, पाहायचं आहे. सर्वप्रथम पाटील बंधूंच्या वतीने आपल्याला विनंती असेल, हंडीला एकदा हात टच झाला तरी ती हंडी फुटली अशी जाहीर केलं जाईल, परंतु त्या हंडीच्या दोरावरती कुणीही टांगू नका. आपल्या बाजूच्या साईडला तिथं हंडीचा दोर बांधला आहे, तिथून लाईटची केबल गेलेली आहे आणि ती आपल्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. हंडीवरती कोणीही टांगायचं नाहीये, हात लागला तरी ती हंडी फुटली असेल. बालगोपालांचा इथं थर नक्कीच आपण पाहतोय. चार थरांचा मनोरा रचताना दिसतायत. पाचशे रुपयाचे पारितोषिक इथं जितेंद्र सोना जितेंद्र पाटील यांच्याकडून देण्यात येतोय. इथं चार थर सहजरित्या बांधलेले आहेत. पाहतोय. नक्कीच इथं मात्र आपण पाहतोय काही आपले जे दह्याच्या गोविंदा पथकासाठी सलामी देण्यासाठी सज्ज झालाय. नक्कीच ही सलामी दिल्यानंतर आपण त्या मलखांबाच्या हंडीकडे जायचं आहे, तिथं सुद्धा आनंद लुटायचा आहे. तब्बल त्या हंडीसाठी चार हजार रुपयाचं बक्षीस आहे. आरमार बाउंड्रीपार यांचे खंदे समर्थक, ज्यांच्या पाठीवर त्यांची छाप आहे, जितेंद्र म्हात्रे यांच्याकडून सुद्धा त्या हंडीसाठी बक्षीस आहे. आरमार बाउंड्रीपार इथं मात्र मलखांबावरची हंडी सुद्धा आहे, त्याला सुद्धा सर्वांनी आनंद लुटायचा आहे. सर्वप्रथम ती हंडी फोडली जाईल, बाकी नंतरच आपण या हंडीकडे वळत आहोत. पुन्हा एकदा प्रयत्न असेल चार थरांचा.
पाहायचा इथं चांगला प्रयत्न केला जातोय चार थरांसाठी. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया गोविंदा पथकाचं, बाल गोविंदा पथक. चौथ्या थरासाठी चढताना दिसतोय मणिराज वर्तक यांचा चिरंजीव. उठला उठलाय, पहा जोरदार आनंद लुटायचा आहे. बोला गोपाल कृष्ण महाराज की. सुंदर असं आयोजन आणि आयोजनामध्ये आपण पाहतोय. हॅलो, अनेक प्रयत्न त्या खांबावरती चढण्याचे केले जात आहेत. पाहायचं आहे निमेश म्हात्रे, नरेंद्र म्हात्रे आपण पाहू शकाल इथं हंडीवरती चढण्याचा प्रयत्न. आनंद सर्वांनी लुटायचा आहे, उत्सव आहे दही काळ्याचा. आज आपण पाहतोय गोप गोपिका आणि सर्व बाल गोपाल इथं या दहीहंडी काळ्याचा आनंद घेण्यासाठी इथं मात्र आलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. खूप असे प्रयत्न केले जात आहेत ही हंडी फोडण्यासाठी. मलखांबावरची हंडी.
सात दिवस हरिनामाचा सप्ताह या गोवठणे गावामध्ये चाललाय आणि आज नगरीमध्ये होतोय. याचा सार्थ अभिमान आपल्या सर्व गोवठणेवासियांना असेल, कारण आनंद घेणे आणि आनंद देणे याच्यामध्ये खूप फरक आहे. एखाद्या लगेचच आपण मेंढ्यांचे थर रचायचे आहेत आणि मनोरंजन करायचं आहे, तर आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचला जातोय. सलामी देण्यासाठी जायचं आहे. चला वर्तक वर्तकांनी आपल्याला विनंती आहे. बोला गोपाल कृष्ण महाराज की. चला थर रचण्यासाठी सर्वांनी बालगोपिका इथं रिंगणामध्ये जाताना दिसतील. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सर्वांचं. एक उत्साह दही काढ्याचा आनंद लुटवला सर्व आपल्या बालगोपिकांनी. चला सर्वांनी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया या बालगोपिकांचं. बालगोपिकांचं जोरदार स्वागत आहे पाटील बंधूंच्या वतीनं. आपण पाहतोय थोडं सावकाश इथं मात्र आपण वावरायचं आहे, कारण स्लिप होत आहे. चला गोपिका इथं सज्ज झाल्या, आपण पाहू शकतोय गोपिका थर लावण्यासाठी सज्ज. बालगोपिकांचं पुन्हा एकदा पाटील बंधूंच्या वतीनं आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. बक्षिसापेक्षा आनंद महत्वाचा आहे, बक्षिसापेक्षा आनंद महत्वाचा आहे, कारण कार्यक्रम आपण सादर करतोय दही काढा अर्थात दही हंडी उत्सव दोन हजार पंचवीस हा भव्य दिव्य असा सोहळा इथं मात्र संपन्न होतोय. सोहळ्यामध्ये आलेल्या सर्व बालगोपाळांचं गोपिकांचं पाटील बंधूंच्या वतीनं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. थर रचण्यासाठी सुरुवात झाली. पहिला गोविंदा स्वतः आपण इथं पाहू शकाल या गोवठणे.
गावचं आणि आर्थिक मदत
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं.
दोन हजार कमवण्याची संधी आहे. पाहायचं आहे, सलामी द्यायची आहे सर्वप्रथम. बोला गोपाल कृष्ण महाराज की. या महिलांना सलामीसाठी प्रवीण पाटील यांच्याकडून एक हजार, तर पाटील बंधूंच्याकडून सुद्धा इथं मात्र सलामीसाठी बक्षीस असेल. थर रचायला सुरुवात झाली. टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे, टाळ्या वाजवायच्या आहेत आणि त्या गोपिकांना उत्साहित करायचं आहे.
हे बघ, बालगोपाल तांडलला बालगोपाल.
महिलांची ही सलामी आपण पाहतोय हंडीसाठी. पुन्हा एकदा तीन थरांची सलामी इथं देताना दिसत आहेत या बालगोपिका. आनंद दही काल्याचा आणि उत्साह या दही हंडीचा आपण पाहतोय.
गोपाल कृष्ण महाराज की
हविलदार आलेले आहे, वस्त्र द्यायचं आहे. सर्व प्रेक्षक आणि सर्व बालगोपिकांना विनंती आहे की आपल्या स्टेजच्या समोर आहे. चला सर्वांनी इथं बोला गोपाल कृष्ण महाराज की.
स्टँड नाही दिला, स्टँड कुठेच नेला, मोबाईल दिला.
पुन्हा एकदा थर रचताना बालगोपिका आपण पाहू शकता. चार थरांचा सलामी देण्याचा प्रयत्न असेल. चार थर होतील का, चार थर होतील का आपण पाहूया. तत्पूर्वी आनंद घेताना इथं मात्र सर्व गोवठणे ग्रामस्थ या कार्यक्रमाचा, अर्थातच आजच्या या दही काल्याचा आनंद इथे घेताना दिसतो.
इथं मात्र महिला गोविंदा पथकाचा हा थरार इथं मात्र पडताना दिसतोय, आपण पाहतोय. सलामी दिल्यानंतर गोविंदाच्या सर्व या बालगोपिका मात्र चिखलात ते मागताना दिसत आहेत. गेल्या सात दिवस हरिनामाचा सप्ताह या वर्तकांचा प्रयत्न मला वाटते सुरू झालाय. नाही, मिक्स मध्ये मिक्स मध्ये स्वतः सुनील वर्तक इथं वरती चढताना दिसत आहेत. आरमार बाउंड्री पार सलामी द्यायची आहे. आरमार बाउंड्री पार तुम्ही सलामी द्यायची आहे फक्त. इथं मात्र वर्तकांचा प्रयत्न होताना दिसतोय. सुनील वर्तक स्वतः इथं वरती आहेत. पहा तर मणिराज वर्तक यांचा चिरंजीव. सुंदर तीन थरांची सलामी इथं मात्र देताना दिसतोय. उडी टाकली डायरेक्ट. चला सर्वांनी इथं प्रयत्न करायचे आहेत. मधले अली आपला नंबर आहे. मधले अलीला विनंती असेल आपण सुद्धा त्या मैदानामध्ये उतरायचं आहे. आरमार बाउंड्री पारचा हा प्रयत्न पाहायचा आहे. त्यांच्यासाठी इथं तब्बल तीन हजार रुपयाचं पारितोषिक अक्षय म्हात्रे यांच्याकडून ठेवण्यात आलेलं आहे. सुंदर असा प्रयत्न आपण पाहतोय आणि तो प्रयत्न यशस्वी होतोय की नाही पाहायचा आहे. तब्बल मला तर वाटतंय चार थर उचलण्याचा प्रयत्न केला जातोय. आरमार बाउंड्री पार तीन हजार रुपयाचं पारितोषिक असेल अक्षय म्हात्रे यांच्याकडून. इथं मात्र थरार कोसळला आहे. विश्राम म्हात्रे यांना सुद्धा त्या थरारामध्ये कोसळवले पाहायचंय. सुंदर असा प्रयत्न होता. येणाऱ्या सर्व बालगोपिकांचं तसेच गोविंदा पथकांचं पाटील बंधूंच्या वतीनं आम्ही सहर्ष सहर्ष स्वागत करतो. चला इथं वर्तक परिवाराच्याकडून थर रचले जात आहेत. एक झालाय, दुसऱ्याला सज्ज असेल, तिसरा सुद्धा वरती चढलाय, चौथ्याचा प्रयत्न पाहायचा आहे. चार थर मारण्याचा प्रयत्न असेल. चौथा थर होतो की नाही? नाही. इथं मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा प्रयत्न केला जातोय वरच्या वरती. प्रणेश वर्तक त्याच्यावरती मणिराज वर्तक यांचा चिरंजीव मला तर वाटतंय सज्ज झालाय.
बोला गोपाळ कृष्ण महाराज की. चौथा थर उठण्यासाठी सज्ज असेल, पाहायचं आहे. तिसरा थर, चौथ्या थरावरती बालगोविंद आपल्याला पाहायला मिळतोय. या गोपाळ काळ्याचा खूपच आनंद ज्यांनी लुटलाय असं मणिराज वर्तक यांचा चिरंजीव इथं मात्र सुंदररित्या चार थरांची सलामी दिलेली आहे वर्तक परिवार यांच्याकडून. चला मधले आली, मधले आली सज्ज व्हायचंय. चला तोपर्यंत बघा बाजूला इथं मात्र आनंद घेताना दिसताय. तर तीन थरं लावून सुद्धा खाली दुसरा थर इथं येताना दिसतोय. दुसऱ्यावरती जर आपण विचार केला, दुसरा थर तिसऱ्यावरती आदित्य येताना दिसतोय. पिंट्या वरती चल पिंट्या. आपण पाहतोय हा दही काळ्यामध्ये एकमेकाला वर चढण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातोय. चौथ्या थरासाठी मला वाटतं उद्धव उद्धव म्हात्रे, ओंकार म्हात्रे यांचे चिरंजीव वरती आपल्याला पाहायला मिळतील मधली अलीच्या कडून. चार थर होत आहेत की नाही पाहायचंय. आला उद्धव खाली. तीन थर तर झालेले आहेत, पाहायचं आहे तीन थर आणि चौथ्या थरासाठी पुन्हा एकदा वरती चढताना दिसतोय. चढण्यासाठी प्रयत्न खूप आहेत, कारण हा एक असा सण आहे ज्याच्यामध्ये आपली सर्व माणसं आपल्याला वरती चढवण्यात प्रयत्न करतायत. बाकी जर आपण ठिकाणं पाहिली तर नक्कीच आपल्याला पाठीमागे खेचण्याचा प्रयत्न असेल. ढासळताना दिसतोय मधल्या अलीचा हा थरार. इथं मात्र अनेक प्रयत्न केले जात आहेत चार थर लावण्यासाठी. वर्तकांनी चांगल्या रीतीने इथं चार थर लावले होते, उतरवलेले आहेत. पाहायचं आहे. बोला गोपाळ कृष्ण महाराज की. बघा कशा प्रकारे इथं थर रचले जात आहेत नेहुल अलीच्या माध्यमातून. ती आदित्य मला तर वाटते चढतोय की काय, नक्कीच आदित्यचा प्रयत्न आहे. आपण पाहतोय हा दही काळ्याचा उत्सव, अर्थात आजचा, काल जन्माष्टमी आणि आज गोपालकाला अर्थात दहीकाळा इथं संपन्न होत असताना ही हंडी फोडण्याचा प्रयत्न केला जातोय. तिसऱ्या थरासाठी देऊलालीकडून इथं चढताना दिसतो पाहायचं आहे आदित्य, तर त्याच्यावरती संदेश म्हात्रे यांचा चिरंजीव साईराज चढताना दिसतोय. जसं बघा कृष्णानं मोरपीस लावलं होतं, परंतु याने आंब्याचं ताल लावलाय आणि तो साईराज इथं मात्र चढण्यासाठी सज्ज होतोय. बोला गोपाळ कृष्ण महाराज की. चार थरांची सलामी इथं मात्र देताना दिसते देऊल आली. चला लगेच पाटील आली, पाटील आलीला आपण पाहू शकाल दहीकाळा अर्थात दहीहंडी, ज्याच्यामध्ये आपण जर विचार केला ना तर एकमेकाला आलं तर नक्कीच उभे राहणार आहेत, परंतु आपण पाहू शकतोय आता मात्र यशस्वी होतोय की नाही पाहायचं आहे. हेमेश पाटील पुन्हा एकदा तिसऱ्या थरावरती, चौथ्या थरासाठी नील पाटील मला वाटते चढताना दिसतोय. चौथा थर, पाचवा थर त्या साईडनं शान पाटील येताना दिसतोय. पाहायचं आहे पाच थर होतील का नाही, मला वाटते चार थरच इथं लावावे लागतील. चौथा थर येईल का पाहायचं आहे. हिमेश पाटील इथं उभा राहताना दिसतोय. पाच चौथा थर, चौथा थर नील पाटील इथं मात्र सलामी देताना दिसलाय. चारच थर, चारच थर इथं मात्र लावलेत. पाहायचंय सज्ज झालाय. पाच लावावे लागतील, पाच पाच थर लावल्यानंतर ही अंडी फुटेल. प्रदीप वर्तक स्वतः वरती चढताना दिसतोय. आपण पाहतोय हा दही हंडीचा उत्सव इथं मोठ्या जोमाने संपन्न होताना दिसतोय. एकीकडे आनंद लुटला जातोय, दुसरीकडे थरावर थर रचले जात आहेत. हा दही हंडीचा बहुमान मात्र कोणत्या आलीला मिळतोय ते पाहायचंय. पाहतोय पुन्हा एकदा वर्तक परिवाराकडून चार थरांची सलामी होण्याचा प्रयत्न. चार थरांमध्ये ही हंडी फुटेल का पाहायचंय, प्रयत्न आहे परंतु थोडं कठीण असेल आव्हान. आणि वर्तक परिवाराने हा मान इथं मात्र मिळवलेला आहे. हंडी फोडायची आहे, पाहायचंय हंडी कशा प्रकारे फोडली जातोय.
ही हंडी इथे फुटलेली आहे. पाटील हंडी ती होती, ती इथं वर्तक परिवारानं फोडलेली आहे.
ए चप्पल चप्पल चप्पल, ए चप्पल चप्पल.